तुम्हाला श्रीमंत व्हायचंय मग या गोष्टी शिकाव्याच लागतील. श्रीमंत होण्याचा खरा अर्थ काय आणि त्यासाठी काय आवश्यक आहे हे अनेकांना माहीत नाही. अनेकांचे उत्पन्न मर्यादित असते, त्यामुळे श्रीमंत होण्यासाठी काय करावे याबाबत ते धडपडत असतात. पण जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सधन आणि श्रीमंत व्हायचे असेल तर काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. अनेक लोकांना आपण श्रीमंत व्हावे असे वाटते. करोडपती होण्याची स्वप्ने तर लोक पाहतच असतात, पण सगळ्यांनाच यश मिळतं असं नाही. काहीच लोकांना त्यांची स्वप्न पूर्ण करता येतात. लोकांना सुंदर घरे, महागड्या कार आणि सुट्ट्या आरामात घालवण्यासाठी पुरेसा पैसा हवा आहे. पण श्रीमंत होण्याचा खरा अर्थ काय आणि त्यासाठी काय आवश्यक आहे हे अनेकांना माहीत नाही. पण अनेकांचे उत्पन्न मर्यादित असते, त्यामुळे श्रीमंत होण्यासाठी काय करायला हवे याबाबत ते नेहमीच धडपडत असतात. जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सधन आणि श्रीमंत व्हायचे असेल तर काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ती म्हणजे बचत करायला सुरू करणे. तुमच्या बचतीवर जास्तीत जास्त परतावा मिळवणे ही श्रीमंत होण्याची मूलभूत अट आहे. यासाठी खाली काही टिप्स फॉलो करणे गरजेचे आहे. नंबर एक, कौशल्य वापरून आपला बिझनेस सुरू करा. एखादी गोष्ट दुसऱ्यांपेक्षा चांगली करणे हे तुमचे ध्येय असले पाहिजे. त्यासाठी शिका, सराव करा, त्याचे मूल्यमापन करा आणि ते परिष्कृत करा. बहुतेक खेळाडू किंवा कलाकार हे करोडपती आहेत कारण ते त्यांच्या कौशल्याचा पुरेपूर वापर करत असतात. तुमच्याकडेही असे काही कौशल्य असेल तर ते तुम्ही वापरून तुम्हाला त्यातून भरीव परतावा मिळवू शकतो. यासाठी सुरुवात करताना तुम्हाला कोणती कौशल्ये विकसित करायची आहेत ते पहिले शोधा. त्याच कौशल्यामुळे करोडपती झालेल्या जगातील दहा सर्वोत्कृष्ट लोकांची यादी बनवा. त्यांचा अभ्यास करा. त्यांच्या कष्टातून प्रेरणा घेऊन तुम्ही आपल्या प्रगतीचा मार्ग तयार करा. नंबर दोन, पैसे योग्य ठिकाणी गुंतवा. जर तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून बचत करण्यास सुरुवात करणार असाल तर वर्षाला एक लाख रुपये गुंतवाल. वयाच्या साठाव्या वर्षी पाच कोटी रुपये तुम्हाला मिळतील. यासाठी बारा टक्के वार्षिक परतावा अपेक्षित आहे. जर गुंतवणुकीला सुरुवात होण्यास दहा वर्षांचा विलंब झाला तर तेवढीच संपत्ती वाढवण्यासाठी वार्षिक साडेतीन लाख रुपयांची गुंतवणूक करावी लागेल. जर तुम्ही वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी बचत करायला सुरुवात केली तर पुढील पंधरा वर्षामध्ये पाच कोटी जमा करण्यासाठी वार्षिक बारा लाख रुपये तुम्हाला गुंतवावे लागतील. नंबर तीन, बचत करा.
दरवर्षी बचतीची रक्कम वाढवल्याने तुम्ही तुमचे आर्थिक उद्दिष्ट लवकर साध्य करू शकाल. जर तुम्ही तुमची बचत आणखी वाढवू शकत नसाल तर महागाईमुळे तुमची बचत तशीही वाढणार नाही. मात्र यासाठी मदत हवी असेल तर step up S I P तुमच्या गरजेनुसार तयार केला आहे. प्रत्येकासाठी एका वर्षामध्ये एस आय पीच्या रकमेत दहा टक्के वाढ होणे यासाठी आवश्यक नाही. तुम्ही फक्त पाच टक्के वाढ करू शकता. नंबर चार, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. तुम्ही हुशारीने बचत करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुमच्या बचतीची योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्याने तुम्हाला उत्तम परतावा मिळण्यास मदतच होईल. महत्त्वाचे म्हणजे तुमच्या गुंतवणुकीचा पोर्टफोलिओ अगदी साधा ठेवा. अनेक गुंतवणूकदार परताव्याच्या जास्त अपेक्षा ठेवण्याची चूक करतात, पण परतावा पाहिल्यानंतरच अपेक्षा करा व गुंतवणूक करा. नंबर पाच, फंडाचा वापर इतर काही कारणांसाठी करू नका. एका गुंतवणुकीचे पैसे दुसऱ्या कामासाठी लावू नका, कारण यामुळे तुम्हाला मुदतीपूर्वी पैसे काढावे लागतील आणि गुंतवणुकीची योग्य वाढ होणार नाही. त्यासाठी गुंतवणूक सुरक्षित करणे गरजेचे आहे. गुंतवणूक सुरक्षित करण्याचा एक मार्ग म्हणजे आपत्कालीन निधी तयार करणे. असा निधी तुम्हाला आपत्कालीन मदत देईल.